आठवडी बाजार या ठिकाणी तान्ह्या पोळ्याचं आयोजन केलेलं आहे आणि तिथल्या समितीने मला आमंत्रित केलं. मी माझा स्वतःचा नंदी दहा वर्षापूर्वी मी जो घेतलेला आहे तो बी आज जशान तसाच आहे. मुलगा बराबरचा झाला आहे, मुली बराबरच्या झाल्या आहे, परंतु आज हा नंदी गावात न ठेवता या Koradi क्षेत्रामध्ये मी आणलेला आहे, या गावात आणलेला आहे. हा जो tanhapola आहे की येणाऱ्या दिवसामध्ये, कारण की इंग्रजीचं माध्यम जास्त वाढत आहे आणि आपण भारतात राहतो आणि भारतात असूनसुद्धा महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्रात असून विदर्भात राहतो. या भारतामध्ये अनेक थोर महात्मे होऊन गेलेले आहे, संत अवलिया होऊन गेलेले आहे या भारतात, महाराष्ट्रात, विदर्भात. आणि त्यांची हे शिकवण आहे की प्रत्येक सण हा सणच असला पाहिजे. अशा या सणामध्ये हा एक ओळख राहावी शेतकऱ्याला आणि लहान मुलाला का हा हा भविष्यात फक्त एकच राहावी पिढोना पिढी, की हा जो जे येणारी पिढी आहे हा बैल म्हणजे बैल, हा बैल कशासाठी आहे? शेतकऱ्यासाठी आहे, शेती जोपण्याकरता आहे. हा शेतीचा पोशिंदा आहे शेतकरी आणि बैल, याकरता त्याच्या लक्षातून जाऊ नये किंवा त्याच्यापासून दूर होऊ नये याकरताच हा tanhapola आणि मोठा पोळा भरवल्या जाते. आणि सर्व महाराष्ट्रातील, भारतातील आणि विदर्भातील आणि Koradi, कामठी सर्वांना माझ्या या तान्ह्या पोळ्याच्या शुभेच्छा. धन्यवाद.
सुखाची संसार सुखाचा करीना आनंदे भरीण त्रिलोकी, ज्ञानेश्वर महाराजांनी या काव्य म्हटलेलं आहे. आज शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. ही परंपरा तुटावी न म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचं महत्त्व, शेतकऱ्याचं बैलाचं महत्त्व हे महाराष्ट्राची संस्कृती जपणारं एक पोळा हा सण सगळ्या ठिकाणी साजरा होतो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात साजरा होतो. आज आपला शेतकरी हा एक जमिनीमध्ये, एका मातीमध्ये लाखो रुपयाची हे करतो, त्याच्यात उत्पादन करतो. ते लाख रुपयाचं उत्पादन त्यांना मिळो, त्याचा फायदा हो किंवा टो तोटा हो, हे तो बघत नाही. आणि संपूर्ण महाराष्ट्राला किंवा संपूर्ण भारताला, संपूर्ण भारतामध्ये शेती चालते, त्या संपूर्ण भारतामध्ये त्याचा तोटा हो की नफा हो तरी तो व्यक्ती आपले पैसे घालून तिथे बीज उगवतो आणि सर्व भारताला पोचतो. आज शेतकऱ्याचं खरं महत्त्व म्हटलं म्हणजे संपूर्ण शेती करणारे आणि आपल्यासारखे सर्व लोक आणि लहान पोरांना याची सगळ्यात महत्त्वाची जाणीव करून देणं हे आपलं काम आहे.